नमस्कार मित्रांनो, मराठी भयकथामध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एका अशा भयान प्रवासाची गोष्ट सांगणार आहे जी माझ्यासोबत स्वतः घडली आहे. माझं नाव जीवन आणि मी एक ट्रक ड्रायव्हर. माझ्या आयुष्यातील अर्ध्याहून अधिक काळ मी या चाकांवरच काढला आहे. शहरांचे दिवे, गावाकडचा साधेपणा आणि रस्त्यांची भयान शांतता हे सगळं माझ्या आयुष्याचा भाग आहे. पण आज आज मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे ती साधारण नाही. ती माझ्या आयुष्यातील एक अशी घटना आहे जिने माझं मन, माझं शरीर आणि माझा आत्मा देखील हादरवून टाकला आहे. एक वर्षापूर्वी घडलेल्या या घटनेचे ओरखडे अजूनही माझ्या मनावर आणि शरीरावर तसेच ताजे आहेत. साधारणपणे रात्रीच्या वेळी तुम्ही कधी रस्त्यावर एकटे प्रवास करत असाल तर तुम्ही काय करता? गाणी ऐकता, खिडकीतून बाहेर बघता? माझ्यासारख्या ड्रायव्हरला तर रात्रीचा प्रवास अगदी रोजचाच आहे. पण ती रात्र ती रात्र काहीतरी वेगळीच होती. त्यावेळी असं काही घडलं ज्यावर आजही विश्वास ठेवणं माझ्यासाठी कठीण आहे. ती रात्र माझ्यासाठी एक भयान स्वप्न होती आणि तिच्या आठवणी अजूनही मला झोपू देत नाही. या कथेला मी एक भयानक सत्य कथा मानतो, कारण ती माझ्या स्वतःसोबत घडली आहे. माझ्या मित्रांनो, ही कथा तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यातला प्रत्येक क्षण तुम्हाला तुमच्या जागी खिळून ठेवेल. तुमच्यापैकी किती जण असे आहेत ज्यांना भीती वाटते आणि तरीही तुम्ही या कथा पाहता? जर तुम्हाला भीती वाटते आणि तरीही तुम्ही या कथा पाहता, तर या भीतीला सामोरं जाण्यासाठी आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा दाबा, जेणेकरून मी तुमच्यापर्यंत अशाच आणखी कथा घेऊन येईन. आणि हो, तुम्ही मला सबस्क्राईब का करत नाहीये हेही कमेंट्समध्ये नक्की सांगा. चला तर सुरू करूया माझ्या आयुष्यातील तो भयान अनुभव. आजची भयान कहाणी पुढे सुरू ठेवण्या अगोदर तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती, तुम्ही तुमचे नाव आणि तुम्ही कोणत्या शहरातून ही कथा ऐकत आहात हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर सुरू करूया आजची भयान कहाणी. मी जीवन, नागपूरचा एक सामान्य ट्रक ड्रायव्हर. पण ही गोष्ट माझ्या आयुष्यातील एक अशी आठवण आहे जिने मला माझ्या सामान्य जीवनापासून खूप दूर नेलं. ही गोष्ट घडली जेव्हा मी एका व्यापाऱ्याचा माल घेऊन साताऱ्याहून पावसला निघालो होतो. पावसाळ्याचे दिवस होते. माझ्यासोबत माझा क्लीनर नव्हता. कामासाठी मला एकटं जावं लागलं. मी अनेकदा या रस्त्याने प्रवास केला होता, पण यावेळी काहीतरी वेगळं होतं. माझा जुना ड्रायव्हर मित्र राजेश मामा, जो याच मार्गावर कित्येक वर्षापासून होता. त्याने मला खूप समजावून सांगितलं होतं, जीवन पैसे कमावण्यापेक्षा जीव वाचवणं महत्त्वाचं आहे. कोकणात विशेषतः पावसाळ्यात रात्रीचा एकटा प्रवास करणं टाळ. त्याच्या डोळ्यात एक वेगळीच भीती होती, जी मी कधीच पाहिली नव्हती. पण माझ्या कुटुंबाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी मला हा प्रवास करणं भाग होतं. मी देवाचं नाव घेतलं आणि सातारा सोडलं. सुरुवातीचा प्रवास तसा सोपा होता. मी ट्रक चालवत होतो आणि माझ्या जुन्या टेप रेकॉर्डवर मोहम्मद रफींची गाणी ऐकत होतो. कराड, शाहूवाडी आणि लांजा ही गावं मागे पडली. पण जसा मी पावसच्या दिशेने पुढे सरकत होतो तसं वातावरण बदलू लागलं. शहरांची गर्दी मागे पडली आणि भयान शांतता पसरली. जुलै महिना. भरपूर पडलेल्या पावसामुळे वातावरण थंडीने गारठून टाकलं होतं. रस्त्याच्या दोन्ही बाजूला घनदाट जंगल होतं आणि रात्रीच्या अंधारात ट्रकच्या हेडलाईट्समुळे फक्त थोडासाच रस्ता दिसत होता. वाऱ्याचा एक थंड झोत ट्रकच्या केबिनमधून आत शिरला आणि माझ्या अंगावर काटा उभा राहिला. मी माझी जाड शॉल काढली आणि अंगावर घेतली. अचानक आभाळात काळे ढग जमा झाले आणि विजेचा कडकडाट सुरू झाला. काही क्षणातच पावसाने जोर पकडला. सुरुवातीला रिमझिम, पण लवकरच मुसळधार पाऊस सुरू झाला. ट्रकच्या छतावर पावसाचे थेंब असे आदळत होते जणू कोणीतरी दगडच फेकत आहे. हा रस्ता खूप वळणावळणाचा आणि धोकादायक होता. एका बाजूला उंच डोंगर आणि दुसऱ्या बाजूला खोल दरी. मी ट्रकचा वेग कमी केला आणि खूप सावधगिरीने चालवत होतो. समोरचा रस्ता पावसाच्या पाण्याने पूर्णपणे धूसर झाला होता. वायपरचा वेग वाढवूनही मला काहीच स्पष्ट दिसत नव्हतं. अशा परिस्थितीत पुढे जाणं धोकादायक वाटत होतं, म्हणून मी रस्त्याच्या कडेला ट्रक थांबवण्याचा निर्णय घेतला. मी ट्रक बाजूला घेतला आणि पाऊस थांबण्याची वाट पाहू लागलो. मोबाईल काढला, पण त्याला नेटवर्क नव्हतं. मी एकटाच होतो. माझ्या विचारात हरवून गेलो होतो. माझ्या कुटुंबाचा विचार करत होतो आणि हा पाऊस कधी थांबेल याची वाट पाहत होतो. अचानक कोणीतरी ट्रकच्या ड्रायव्हर सीटच्या दरवाजावर खूप जोरात ठोठावलं. तो आवाज ऐकून माझं हृदय थांबलं. मला धक्का बसला. या निर्जन ठिकाणी या वादळी रात्री कोण असेल? माझ्या मनात लगेच चोर किंवा दरोडेखोरांची भीती आली. मी घाबरून गप्प बसलो. काही मिनिटांच्या शांततेनंतर पुन्हा तोच आवाज आला, पण यावेळी तो जास्त मोठा होता, जणू कोणीतरी दरवाजा तोडण्याचा प्रयत्न करत आहे. माझी वाचाच गेली होती. मी थरथरत्या आवाजात विचारलं, कोण आहे? पण बाहेरून काहीच उत्तर आलं नाही. फक्त पाऊस आणि वाऱ्याचा आवाज होता. मी पुन्हा विचारले, कोण आहे बाबा, काय पाहिजे? पण यावेळी ही शांतताच होती. माझं हृदय वेड्यासारखं धडधडत होतं आणि माझ्या कपाळावर घाम जमा झाला होता.
माझं हृदय वेड्यासारखं धडधडत होतं. पुन्हा एकदा दरवाजा वाजवल्याचा आवाज आला. यावेळी तो इतका जोरात होता की मला वाटलं कोणीतरी दरवाजा तोडण्याचा प्रयत्न करत आहे. माझ्या अंगावरचा प्रत्येक केस उभा राहिला. मी थरथरत्या हाताने हळूच दरवाजाचा लॉक काढला आणि थोडासा सरकून बाहेर डोकावून पाहिलं आणि जे दृश्य माझ्या डोळ्यासमोर होतं ते कोणत्याही भयानक स्वप्नापेक्षा कमी नव्हतं. मुसळधार पावसात एक तरुण सुंदर मुलगी उभी होती. तिने पूर्णपणे पांढरा पोशाख घातला होता, जो पावसाने पूर्णपणे भिजून तिच्या शरीराला चिकटला होता. तिने एका मोठ्या पांढऱ्या शालीने स्वतःला झाकलं होतं, ज्यामुळे तिचा अर्धा चेहरा झाकला गेला होता. पण तिचे मोठे काळे डोळे अंधारातही चमकत होते. तिची अवस्था पाहून असं वाटत होतं की ती खूप खूप वेळ या वादळात फिरत असावी. तिला पाहून माझी भीती थोडी कमी झाली आणि त्या जागी दया आणि आश्चर्य यांनी जागा घेतली. मी थरथरत्या आवाजात तिला विचारलं, कोण आहेस तू आणि यावेळी अशा निर्जन ठिकाणी या पावसात काय करत आहेस? ती काहीच बोलली नाही. फक्त तिच्या खोल आणि रिकाम्या डोळ्यांनी माझ्याकडे पाहत राहिली. तिचं मौन खूप विचित्र आणि भीतीदायक होतं. काही वेळाने तिचा हळू आणि थरथरता आवाज माझ्या कानावर आला. साहेब, पुढे पावसजवळ एक गाव आहे. मी तिथे चालले आहे. मी इथे खूप वेळापासून गाडीची वाट बघत आहे, पण मला काहीच मिळत नाही. मला तिथे सोडाल का? पावसचं नाव ऐकून मी हादरलो. मला राजेश मामाचे शब्द आठवले. जीवन पैसे कमावण्यापेक्षा जीव महत्वाचा आहे. पावसाळ्यात रात्रीचा प्रवास टाळ. माझ्या मनात एक अनामिक शंका निर्माण झाली, पण त्या मुलीची दयनीय अवस्था पाहून माझं मन द्रवलं. मी आदराने तिला म्हटलं, ताई, बाहेर खूप पाऊस आहे. मी पण पावस गावीच जात आहे. तुम्ही आत येऊन बसा. पाऊस थांबला की मी तुम्हाला सोडून देऊ. तिने काहीही न बोलता हळूच मान हलवली आणि माझ्यासोबत ट्रकच्या केबिनमध्ये येऊन बसली. ती बसताच केबिनमधील वातावरण अचानक बदललं. एक विचित्र, वर्णन करता येणार नाही अशी थंडी आणि दमटपणा माझ्या संपूर्ण शरीरात पसरला. मी हीटर चालू ठेवला असूनही मला असं वाटत होतं जणू कोणीतरी माझ्या शेजारी बर्फाची लादीच ठेवली आहे. इतक्या कडाक्याच्या थंडीतही मला घाम फुटला आणि माझा श्वास कोंडू लागला. ती मुलगी खिडकीबाहेर अंधारात एक टक पाहत होती. तिने स्वतःला शालमध्ये पूर्णपणे गुंडाळले होते. तिचे हातही दिसत नव्हते. तिचे हे पूर्ण मौन मला अस्वस्थ करत होतं.
मी मनात विचार करत होतो की कदाचित ती इथलीच स्थानिक मुलगी असावी आणि इथले लोक थोडेसे लाजाळू असतात म्हणून ती बोलत नसावी. पण माझ्या मनात एकच प्रश्न पुन्हा पुन्हा येत होता की जेव्हा मी इथे आलो तेव्हा आजूबाजूला कोणीच नव्हतं, मग ही मुलगी अचानक कुठून आली? एक दोन मिनिटांच्या त्या भयान शांततेनंतर माझ्याने राहवलं नाही. मी वातावरण हलकं करण्याच्या हेतूने तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला. मी विचारलं, ताई, तुम्ही पावसजवळ कुठे राहता? तुमचं कुटुंब तुमची वाट बघत असेल. माझ्याकडे न पाहता ती बाहेर बघत म्हणाली, माझा नवरा माझी वाट बघत असेल. मी पुढे बोलणं सुरू ठेवण्यासाठी विचारलं, अच्छा, तो काय करतो? तिने एक क्षण थांबून असं काहीतरी सांगितलं ज्यामुळे माझ्या अंगावरचे केस उभे राहिले. ती म्हणाली, माझा नवरा स्मशानभूमीत काम करतो. हे ऐकून माझ्या घशात काटे आले. मी घाबरून विचारले, स्मशानभूमीत तिथे काय करतो? माझे शब्द ऐकून ती हसू लागली. ते हसू सामान्य नव्हतं. ते एक थंड, पोकळ आणि निर्जीव हसू होतं, जे रात्रीच्या भयान वातावरणात भर घालत होतं. मला तिचा राग आला, पण ती लगेच म्हणाली, तो थडग्यांना सिमेंट लावण्याचं काम करतो. हे ऐकून मी गप्प बसलो. मी विचार केला की तो कदाचित कबरी खोदणारा किंवा थडग्यांवर काम करणारा कोणीतरी असावा. मी जास्त बोलणं योग्य समजलं नाही. मी खिडकीबाहेर पाहू लागलो. पाऊस जवळजवळ थांबला होता. फक्त रिमझिम सुरू होती. मी देवाला आठवून ट्रक सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण ट्रक सुरूच झाला नाही. मी चावी एकदा, दोनदा, खूप वेळा फिरवली, पण इंजिनमधून कोणताही आवाज आला नाही. मला काळजी वाटली. आत्ताच तर ट्रक ठीक होता, मग आता काय झालं? मी खाली उतरलो, बोनेट उघडलं आणि इंजिन तपासू लागलो. वायर थोड्या हलवल्या, बॅटरी, टर्मिनल्स स्वच्छ केले. मला कोणताच मोठा बिघाड दिसला नाही. मी पुन्हा ट्रकमध्ये बसलो आणि चावी फिरवली. यावेळी ट्रक धडधडत सुरू झाला. मी सुटकेचा श्वास घेतला. पण जेव्हा मी ट्रक गेअरमध्ये घालून पुढे सरकलो तेव्हा मला जाणवलं की माझा ट्रक खूप जड झाला आहे. जणू काही त्यावर अनेक टन अतिरिक्त वजन लादलं होतं. मी एक्सेलेटर दाबत होतो, पण ट्रक खूप हळू, जड पावलांनी पुढे सरकत होता. ट्रकवर एवढं जास्त सामानही नव्हतं. मला आश्चर्य वाटलं की हे अचानक कसं झालं? मी तिरक्या डोळ्यांनी त्या मुलीकडे पाहिलं. ती शांत आणि स्थिर बसली होती, जणू एक पुतळाच. ही गोष्ट मला खूप अस्वस्थ करत होती, पण मला भीतीही वाटत होती, म्हणून मी शांत राहिलो.
रस्ता खूपच लांब आणि निर्जन वाटू लागला होता. चारही बाजूनी उंच घनदाट झाडं आणि भयान शांतता होती. मी फक्त पुढचा रस्ता कधी येतो याची वाट पाहत होतो. त्याचवेळी मला माझ्या खांद्यांवर खूप जास्त ओझं जाणवू लागलं. जणू काही मी खूप जड वस्तू माझ्या खांद्यांवर घेऊन चाललो आहे. फक्त खांदेच नाही, तर माझं पूर्ण शरीर जड होत होतं. ट्रक चालवणंही खूप कठीण जात होतं. स्टेअरिंग वळवायलाही मला खूप जोर लावावा लागत होता. मी त्याच अवस्थेत आणि हताश अवस्थेत ट्रक चालवत राहील. जवळपास अर्धा तासाच्या प्रवासानंतर तिने मला एका निर्जन वळणावर थांबण्यास सांगितलं. मला इथे उतरवा. मी लगेच ट्रक थांबवला. खिडकीतून बाहेर पाहिलं. ज्या ठिकाणी ती उतरत होती ती जागा खूपच भयान होती. समोर एक धोकादायक वळण होतं. आजूबाजूला वस्ती नव्हती, घरं नव्हती, कोणताही दिवा नव्हता. मी नीट पाहिलं तर काही अंतरावर एक पाण्याचा ओढा वाहत होता आणि त्याच्या आजूबाजूला झुडपं होती आणि दुसऱ्या बाजूला मोठे काळे डोंगर होते. मी आश्चर्याने विचारलंही, इथे इथे काहीच नाहीये, तुम्ही कुठे जाणार? ती म्हणाली, मी पुढे जाईन. माझ्या मनात काळजी वाटू लागली. एकतर इतकी रात्र, त्यात असं खराब हवामान, ही तरुण मुलगी आणि हे निर्जन जंगल, मला काहीच समजत नव्हतं. ती मुलगी ट्रकच्या खाली उतरू लागली. जशी तिने पाय खाली ठेवला तसा कुठून तरी पैंजणांचा छुमछुम असा आवाज आला. मी लक्ष दिलं तेव्हा तो आवाज तिच्या पायातूनच येत होता. तिने पैंजण घातले होते. मला जास्त आश्चर्य वाटलं, कारण जेव्हा ती माझ्या ट्रकवर चढली होती तेव्हा असा कोणताही आवाज आला नव्हता. ती ट्रकवरून खाली उतरली आणि विश्वास ठेवा, ती खाली उतरताच माझा ट्रक एका झटक्यात हलका झाला. मला असं वाटलं जणू माझ्या ट्रकवरून खरंच कित्येक टनांचं ओझं उतरवलं आहे. मला खूपच आश्चर्य वाटलं, पण मी माझ्या मनाचा भ्रम समजून ही गोष्ट सोडून दिली. ती मुलगी खाली उतरली आणि पुढे चालू लागली. मी ट्रक चालूच ठेवला आणि थोडा वेळ थांबून तिच्याकडे पाहू लागलो. मला पाहायचं होतं की ही मुलगी या निर्जन ठिकाणी कुठे जाते. ती मुलगी त्या डोंगरांच्या दिशेने चालू लागली. मी डोळे मोठे करून हे सगळं पाहत होतो. ती चालत राहिली आणि मी तिला पाहत राहिलो. अचानक मी पाहिलं की ती मुलगी समोरच्या पाण्याच्या ओढ्यात थेट आतमध्ये जाऊ लागली. मी ट्रकच्या आत बसून हे सगळं पाहत होतो. धक्का बसलेला आणि घाबरलेला. मला तिला हाक मारावी असं वाटलं, पण भीतीमुळे आणि दहशतीमुळे माझ्या तोंडून एकही शब्द बाहेर पडत नव्हता.
ती मुलगी अशा मुसळधार पावसात ओढ्यामध्ये चालत होती. मी मनात म्हणत होतो, ही मुलगी वेडी झाली आहे की काय? इतक्या पावसात आणि थंडीत पाण्यामध्ये कोण जातं? आणि मग माझ्या डोळ्यासमोर ती मुलगी त्या ओढ्यामध्ये पाण्यात चालत खोल गेली आणि पूर्णपणे गायब झाली. मी आता खूप घाबरलो होतो. मला वाटलं की कदाचित जास्त पाण्यामुळे ती बुडाली असेल, पण मी चुकलो होतो. ती गायब होताच मला पुन्हा त्याच थंड आणि पोकळ हसण्याचे आवाज ऐकू येऊ लागले. यावेळी ते आवाज जास्त मोठे आणि भयावह होते. मी पटकन ट्रक सुरू केला आणि वेगाने पुढे निघालो. मी अजून त्या धक्क्यातून सावरलो नव्हतो. तेवढ्यात मला खूप भूक लागली. मी दिवसभर काहीच खाल्लं नव्हतं. मला कुठून तरी वस्ती दिसावी असं वाटत होतं. मला एखादं धाबं मिळावं जिथे मी थांबून काहीतरी खाऊ पिऊ शकेन आणि एक कडक चहा घेऊ शकेन, जेणेकरून माझं डोकं आणि ही भीती थोडी कमी होईल. थोडं पुढे गेल्यावर मला एक धाबा दिसला. मी ट्रक थांबवला आणि खाली उतरलो. मी धाबा मालकाला वॉशरूमबद्दल विचारलं. त्याने धाब्याच्या मागील बाजूस हात दाखवला. तिथे खूप अंधार होता. एका बाजूला तीन छोटी वॉशरूम्स होते आणि फक्त एक मध्यम आकाराचा बल्ब चालू होता. मी एका वॉशरूममध्ये गेलो तेव्हा मला बाजूच्या वॉशरूममधून काही आवाज ऐकू आले, जणू कोणीतरी पुटपुटत आहे. मग अचानक तिथला बल्ब बंद झाला आणि अंधार पसरला. लाईट जाताच ते आवाज जास्त मोठे झाले. आता तो आवाज कोणीतरी गुरगुरल्यासारखा वाटत होता. मला भीती वाटू लागली. मी कान भिंतीला लावून ऐकलंही. मला असं वाटलं जणू एक बाई रडत आहे. मी खूप घाबरलो. या निर्जन धाब्यावर रात्रीच्या वेळी बायका जिथे जातात त्या वॉशरूममध्ये एकटी बाई काय करत असेल? मी धाडस करून दरवाजा उघडून पाहिलं, पण तिथे कोणीच नव्हतं. दोन्ही बाजूच्या वॉशरूम्स रिकाम्या आणि निर्जन होत्या. हे मला आणखी घाबरवण्यासाठी पुरेसं होतं, कारण ते आवाज मी खूप स्पष्टपणे ऐकले होते. मी पटकन हात धुतले आणि परत येऊन खुर्चीवर बसलो. मी जेवण केलं, चहा पिला, पण माझं मन पुन्हा पुन्हा त्या मुलीकडे आणि त्या आवाजांकडे जात होतं. ट्रकचं ओझं कमी होणं, मुलीचं ओढ्यात गायब होणं याने मी अस्वस्थ होतो. अजूनही प्रवास बाकी होता. मी पैसे दिले, चहा पिला आणि पुन्हा माझ्या प्रवासाला निघालो. मी ट्रक सुरू करून रस्त्यावर आणला आणि थोडं पुढे गेल्यावर जे पाहिलं ते पाहून माझं रक्त गोठलं. तीच मुलगी पुन्हा रस्त्याच्या मध्ये उभी होती. ती मला ट्रक थांबवण्याचा इशारा करत होती, पण यावेळी ती तशी नव्हती. ती माझ्या ट्रकसमोर उभी होती, पण यावेळी तिचं रूप पूर्णपणे वेगळं आणि अवर्णनीय भयावह वाटत होतं. तिचे पांढरे कपडे आता मळके आणि फाटलेले होते. तिचे लांब काळे केस वाऱ्यात असे लहरत होते जणू शेकडो सापांनी फणा पसरला आहे. आणि तिचा चेहरा आता माणसाचा नव्हता, तिचे डोळे खोल गेलेल्या खड्ड्यांसारखे होते आणि त्यात एक दुष्ट चमक होती. तिचे केस कोरडे आणि पिवळे झाले होते आणि तिच्या ओठांवर एक हास्य होतं जे कोणत्याही माणसाला भीतीने हादरवून टाकण्यासाठी पुरेसं होतं. ती माझ्या ट्रकच्या अगदी समोर येऊन उभी राहिली. मी इतका घाबरलो होतो की माझा श्वासच थांबला. काही क्षणासाठी माझं पूर्ण शरीर बधीर झालं, जणू मला अर्धांग वायू झाला आहे. मी स्टेअरिंगवरच गोठून गेलो होतो. तिच्या पोकळ थंड हसण्याचा आवाज आता माझ्या कानांचे पडदे फाडत होता. ते हसू एखाद्या खोल दरीतून आल्यासारखं होतं आणि ते शतकानुशतकांच्या वेदना, द्वेष आणि रागाने भरलेलं होतं. जणू माझ्यावर वीजच कोसळली. मी पूर्ण ताकदीने हॉर्न वाजवला आणि एक्सेलेटरवर पाय ठेवला. मी ट्रक तिच्यावरून चालवून पुढे जाण्याचा विचार केला, पण जसा जसा मी ट्रक पुढे सरकवला तशी ती अविश्वसनीय वेगाने रस्त्याच्या बाजूला सरकली. मी वेगाने ट्रक तिथून घेऊन जाण्याचा प्रयत्न केला, पण तिचं हसू माझा पाठलाग करत होतं. ती माझ्या ट्रकसोबत धावत होती. तिचा वेग अमानवी होता. मी साईड मिररमध्ये पाहिलं तर ती माझ्या बाजूने धावताना दिसत होती. तिचे केस हवेत उडत होते आणि तिचे डोळे थेट माझ्याकडे पाहत होते. माझं हृदय इतक्या वेगाने धडधडत होतं की ते माझ्या छातीतून बाहेर येईल असं वाटत होतं. मी डोळे पिटले आणि मोठ्याने हनुमान चालिसा म्हणू लागलो. माझी जीभ अडखळत होती, शब्द तुटत होते, पण मी वाचत राहिलो. तिच्या हसण्याचा आवाज माझ्या कानात घुमत होता. असं वाटत होतं जणू ती माझ्या केबिनच्या आत बसून हसत आहे. मी इतका भीतीने ग्रासलो होतो की माझ्या डोळ्यासमोर अंधार येऊ लागला. मी फक्त ट्रक चालवत होतो. मला कुठे जायचंय हे कळत नव्हतं. मला फक्त त्या जागेपासून, त्या जीवापासून दूर जायचं होतं. थोड्या वेळाने मला दूरवर काही दिवे दिसले. कदाचित ती एखादी छोटी वसाहत किंवा चेकपोस्ट असावी. माझा ट्रक त्या दिव्यांच्या जवळ पोचताच तिच्या हसण्याचा आवाज हळूहळू कमी झाला आणि मग पूर्णपणे थांबला. मी घाबरून आरशात पाहिलं. ती आता तिथे नव्हती. कसाबसा थरथरत मी माझ्या गंतव्यस्थानावर पावसला पोचलो. जेव्हा मी ट्रक थांबवून खाली उतरण्याचा प्रयत्न केला तेव्हा माझ्या पायांमध्ये जीव नव्हता. मी माझं डोकं स्टेअरिंगवर ठेवलं आणि ओक्साबोक्सी रडू लागलो. तिथे असलेल्या कामगारांनी माझी अवस्था पाहिली तेव्हा ते माझ्या दिशेने धावले. मला त्यांच्याशी नीट बोलता येत नव्हतं. माझ्या तोंडातून फक्त तुटलेले शब्द बाहेर येत होते. त्यांनी मला पाणी दिलं, धीर दिला आणि मग मी तिथे काम करणाऱ्या माझ्या एका जुन्या मित्राला ती संपूर्ण घटना सांगितली. माझी तब्येत इतकी बिघडली होती की मला खूप ताप आला. मला असं वाटत होतं की कोणीतरी माझ्या आसपास सतत आहे. रात्री मला झोप लागत नव्हती. मला भयानक स्वप्न पडत होते, ज्यात तीच हडळ माझा पाठलाग करत होती.
माझी अवस्था पाहून माझ्या मित्राने मला जवळच्या रुग्णालयात दाखल केलं. डॉक्टरांनी तपासणी केली आणि सांगितलं की मला खूप मोठा मानसिक धक्का बसला आहे आणि माझ्या नसांवर त्याचा परिणाम झाला आहे. माझ्या मित्राने माझ्या मोठ्या भावाला साताऱ्याला फोन करून माझ्या आजाराची माहिती दिली. बातमी ऐकून माझा भाऊ लगेच साताऱ्याहून मला घेण्यासाठी पावसला आला. त्याने माझी अवस्था पाहिली तेव्हा तोही काळजीत पडला. मी हाडांचा सांगाडा झालो होतो. माझे डोळे खोल गेले होते आणि माझ्या चेहऱ्यावर सतत भीती दिसत होती. माझ्या भावाने मला सोबत घेतलं, साताऱ्याला परत आणलं. पण साताऱ्याला आल्यावरही माझी तब्येत सुधारली नाही. माझ्या भावाने मला डॉक्टरांना दाखवलं. डॉक्टरांनी तपासणी करून सांगितलं की मला खूप मोठा मानसिक धक्का बसला आहे आणि त्यामुळे माझी तब्येत बिघडली आहे. ते म्हणाले, काळजी करू नका, मानसिक धक्का आहे. जेव्हा हा त्या धक्क्यातून बाहेर येईल तेव्हा हळूहळू सगळं ठीक होईल. मी माझ्या भावाला किंवा इतर कोणालाही त्या रात्री घडलेल्या घटनेबद्दल काहीच सांगितलं नाही. मला वाटलं की कोण विश्वास ठेवेल. दीड एक महिन्यांच्या सततच्या उपचारानंतर आणि प्रार्थनेनंतर माझी तब्येत सुधारू लागली. माझ्या मनात बसलेली भीती हळूहळू कमी होऊ लागली. मी हळूहळू त्या धक्क्यातून बाहेर आलो. पण आजही जेव्हा मला त्या घटनेची आठवण होते तेव्हा मी आतून पूर्णपणे हादरवून जातो, कारण त्या एका घटनेने मला आतून पूर्णपणे तोडून टाकलं होतं. मी खूप दिवसांसाठी ट्रक चालवणं बंद केलं. त्या शहराचा विचार जरी केला तरी माझ्या अंगावर काटा उभा राहायचा. त्या घटनेला आता एक वर्षापेक्षा जास्त काळ लोटला आहे. मला पुन्हा ट्रक चालवण्यास सुरुवात करावी लागली आहे, पण मी आता पूर्वीसारखा नाही. ती रात्र, ती मुलगी, तिचं थंड हसू आणि तिचा भयावह चेहरा अजूनही माझ्या डोळ्यासमोरून जात नाही. मी एक धडा शिकलो आहे की काही गोष्टी, काही जागा अशा असतात ज्यांच्यापासून दूर राहणं जास्त चांगलं असतं. पैसा, गरजा या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, पण जीवापेक्षा जास्त काहीच महत्त्वाचं नाही. हीच भीती माणसाला आतून पोखरवून काढते, त्याला घाबरवून टाकते. आणि असंच काहीतरी माझ्यासोबतही घडलं. आजही जेव्हा मी रात्रीच्या वेळी एखाद्या निर्जन रस्त्यावरून जातो तेव्हा माझं हृदय थरथरतं आणि मी देवाला प्रार्थना करतो की तो मला प्रत्येक अज्ञात आणि अदृश्य वाईट गोष्टींपासून सुरक्षित ठेवू. तर मित्रांनो, ही होती माझ्या आयुष्यातील ती हादरवून टाकणारी रात्र, जी आजही मला स्पष्ट आठवते. एका सामान्य ट्रक ड्रायव्हरच्या आयुष्यात आलेला हा असा प्रसंग जो माझ्यासोबतच तुम्हालाही त्या अदृश्य जगाच्या दारात घेऊन जातो. कधीकधी काही गोष्टी आपल्या कल्पनाशक्ती पलीकडच्या असतात, ज्यांच्यावर विश्वास ठेवणं कठीण असतं, पण त्या खऱ्या असतात. तुम्हाला आजची ही कथा कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच आणखी थरारक कथांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण त्या मित्रांची नावे घेऊयात ज्यांनी आमच्या मागील कथेवर लाईक आणि कमेंट करून आम्हाला पाठिंबा दिला. पहिले म्हणजे दीपक दळवी, वडगाव कोल्हाटी, छत्रपती संभाजीनगर. प्रदीप म्हाडसे, गाव म्हाडस, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे. राजू वारेकर, कल्याण, जिल्हा ठाणे. आशा मनोहर नांगरे, वाळकी, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली. पंडित गायकवाड, आंबे, तालुका पेठ, जिल्हा नाशिक. अरुण सोनवणे, सातपूर, शिवाजी महाराजनगर, नाशिक. राजेश मोरे, कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. राजेश्री मिसाळ, अकलूज, जिल्हा सोलापूर. निकिता अक्षय ताकतोडे, रिसोड, जिल्हा वाशिम. विशाल बारवे, ब्राह्मणवाडी, खेड, तळेगाव दाभाडे. पराग म्हैसकर, खांडस, तालुका कर्जत, जिल्हा रायगड. शिवप्रसाद टाळपुसे, नांदेड. अजय संगपाळ, नाशिक. पिहू खरात, जालना. रेवा कानडे, अहिल्यानगर. संजय गुरव, घाटकोपर, मुंबई. रोनक निष्काळजे, सुरत, राज्य गुजरात. गजला बागवान, कराड. रामबाबू पांडे, कामोठे, जिल्हा रायगड. निलेश सपकाळे, जळगाव. विकास आरगोड्डी, बंगळूर, राज्य कर्नाटक. स्वप्नील पोद्दार, ऐरोली, नवी मुंबई. पंकज शिर्के, पुणे. आकाश पाटील, धुळे. भास्कर रावल, अमेरिका. आणि आता त्या सर्व मित्रांची नावे ज्यांनी आपल्या गावाचे नाव नाही सांगितले. पहिले म्हणजे समाधान माळी, दीपक पवार आणि शेवटी गोरख धनगर. मित्रांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. तुमच्या कमेंट, लाईक्स आणि पाठिंब्यामुळेच आम्हाला अशा नवनवीन थरारक कथा घेऊन यायला प्रेरणा मिळते. लवकरच भेटूया पुढच्या भयान कथेत. तोपर्यंत काळजी घ्या.